एका आईनं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बिबट्याच्या पंजातून आपल्या लहान मुलाला हिसकावून घेतलं. आणि एवढंच नाही, त्याच रात्री मुळशीमध्येही दुसरा हल्ला. नेमकं काय घडलं आणि जंगलात खरंच काहीतरी मोठं सुरू आहे का? खेड तालुक्यात आणि मुळशी परिसरात आजूबाजूचे गावकरी अजूनही धक्क्यात आहेत, कारण फक्त 2 दिवसांच्या अंतरात दोन वेगळ्या ठिकाणी दोन बिबट्यांचे हल्ले. पण खरी गोष्ट, दोन्ही ठिकाणी चमत्कारासारखं जीवितहानी टळली. 25 नोव्हेंबरची ती थरारक रात्र. निमगाव खंडोबा घरासमोर खेळणारा 4.5 वर्षाचा छोटा देवांश, निर्दोष हसरा, काही क्षणात त्याच्या आयुष्यात भयकथा लिहिली जाणार होती याची कल्पना त्याला कुठे होती? अचानक अंधारातून एक सावली, डोळ्यात झळकणारी नजर आणि पुढच्या क्षणी बिबट्याची जबरदस्त झेप. देवांशच्या मानेला पकडून बिबट्या त्याला जवळपास 100 फूट दूर ओढत नेतो. लहान मुलाचे किंचाळणे, मदतीसाठी झटापट आणि त्याबरोबर बिबट्याची ताकद. क्षणात सर्व काही संपू शकणारी. आणि येथे प्रवेश होतो आईचा. देवांशची आई घरातून धावत बाहेर येते. तिच्या चेहऱ्यावर भीती नाही, राग नाही, फक्त मुलाला वाचवायचा एकच निर्धार. ती किंचाळत बिबट्याकडे धाव घेते आणि या आईच्या अचानक हल्ल्यानं बिबट्याचा देखील थरकाप उडतो, बिबट्याला देखील धक्का बसतो, तो मुलाला सोडून पळून जातो. देवांशला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात येतं आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे देवांश आता सुरक्षित आहे. पण थरार इथे संपत नाही. या घटनेनंतर काही तासातच मुळशीतील एका बंगल्यात अनेकांना हादरवणारी दुसरी घटना घडली. एक कर्मचारी अचानक बिबट्याच्या नजरेला येतो, त्याच्यावर देखील हल्ला. पण यावेळी देखील त्या व्यक्तीनं स्वतःचं जीवाचं रक्षण करत स्वतःची सुटका करून घेतली. 2 दिवस, दोन ठिकाणी दोन हल्ले आणि गावकऱ्यांच्या अंगावर काटा आणणारी भीती. नेमकं जंगलात काय सुरू आहे? सोशल मीडियावरती अचानक एक अफवा वाऱ्यासारखी पसरते. वन विभागाने नागरिकांना कोयते आणि धारदार शस्त्र बाळगण्याचे आदेश दिले, पण ही माहिती पूर्णपणे खोटी आहे. वन विभागानं स्वतः निवेदन देऊन सांगितले, अशी कोणतीही माहिती दिलेली नाही, फक्त अफवा पसरू नये. सध्या बिबट्यांच्या हालचालीचे निरीक्षण सुरू आहे आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक पावलं उचलली जात आहेत. पण खरी गोष्ट, हे दोन हल्ले लोकांना एकच प्रश्न विचारायला लावतात, जंगलातलं संतुलन बदललंय?